वांबोरी चारीच्या थकीत वीज बिलावरून खासदार डॉक्टर सुजय विखे आणि माजी आमदार शिवाजी कर्डिले हे धादांत खोटं बोलत आहे. वास्तविक पाहता 81% रक्कम ही शासनानं भरली असून उर्वरित 19% शेतकऱ्यांनी भरावायची असलेली रक्कम आमदार प्राजक्त तनपुरे यांनी भरल्यानेच वांबोरी चारीला पाणी सोडण्याचा मार्ग हा सुखकर झाला असल्याचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांनी म्हटलंय. वांबोरी तसेच पाथर्डी तालुक्यातील गावांना लाभदायक ठरणाऱ्या वांबोरी चारीसाठी बुधवारी दुपारी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या वतीने जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांच्या हस्ते कळ दाबून पाणी सोडण्यात आलं. याप्रसंगी उपअभियंता विलास पाटील, यांत्रिकी विभाग उपअभियंता संदीप पैठणे, कारभारी हरिश्चंद्रे, संदीप निकम, बाबासाहेब शिंदे, भाऊसाहेब चौधरी, भाऊसाहेब कोळेकर, शिवाजी जगताप, ईश्वर कुसमुडे, बाबासाहेब तोडमल, भास्कर पटारे, शिवाजी पटारे, बाबासाहेब रोकडे, कारभारी गांधले, नानासाहेब गांधले, शिवाजी जगताप, नितीन पागिरे, सोमनाथ पागिरे आदींसह लाभधारक शेतकरी उपस्थित होते.
या मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुजय विखे व माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आज जे पेपरला बातमी दिली की आम्ही वांबोरी चारीचे 25 लाख रुपये आणले, हे धादांत खोटं बोलतात. कारण की असं आहे, वांबोरी चारीच्या शेतकऱ्यांकडून 19% रक्कम ही शासनाला भरायची असती आणि शासन 81% रक्कम हे मग आपल्या ह्या योजनेकरता देत असतो. त्याप्रमाणे 19% रक्कम ही शेतकऱ्यांची जी होती 2.5 लाख रुपये, ती या तालुक्याचे, या मतदारसंघाचे आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांनी भरली आणि त्यांनी 2.5 लाख रुपये व शेतकऱ्यांनी काही पैसे भरले. त्याच्यानंतर शासनाने 81% रक्कम देऊन ही वांबोरी चारी चालू केलेली आहे. म्हणून त्यांनी जे सांगितलं की आम्ही 25 लाख आणले, तर हे धादांत खोटं आहे. हे लोकांची दिशाभूल करतात. परंतु शेतकऱ्यांना माहिती आहे की ही चारी आत्तापर्यंत 4 वर्षाच्या कालखंडामध्ये कोणी चालवली. माजी आमदार हे 10 वर्षे ह्या मतदारसंघाचे नेतृत्व करीत असताना ही वांबोरी चारी फक्त 3 वेळेस चालू केली, ती पण पूर्ण दाबाने लोकांना पाणी भेटलं नाही. फक्त बटणं दाबण्याचे फोटो आले आणि फोटो आल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी वांबोरी चारी बंद झाली. हे तुम्ही या लाभार्थी कोणत्याही शेतकऱ्याला विचारलं तर लाभार्थी शेतकरी गेल्या 10 वर्षाच्या तुलना आणि ह्या चालू वर्षाची 4 वर्षाची तुलना करून आपल्याला ह्या निमित्तानं माहिती देतील असं मला वाटतं.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.